वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. महानगरपालिका क्षेत्रातील सर्व झोपडपट्टी धारकांच्या घरांची नावे 7/12ला लावावीत. झोपडपट्टी संघर्ष समितीचे सांगली महापालिका मुख्यालयावर मोर्चा. झोपडपट्टी संघर्ष समितीचे प्रदेशाध्यक्ष उत्तमराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली महापालिका मुख्यालयावर मोर्चा काढण्यात आला. महापालिका क्षेत्रातील सर्व झोपडपट्टी धारकांच्या असलेल्या घरांचे मोजमाप त्वरित करून 7/12ला नावे लावावीत व झोपडपट्टी पुनर्वसन कक्ष स्वतंत्र करण्यात यावा या मागणीकरिता मोर्चा काढण्यात आला. यावेळी उत्तमराव कांबळे, सभापती विद्याताई कांबळे, उपाध्यक्ष भारत चौगले, सचिव शिवाजी त्रिमुखे, संगीताताई जाधव, अनिता शिवशरण, समशेर चौगले, वासू काळे, वस्ताद लोंढे, कमल उबाळे, शिवलिंग कोरे आदी झोपडपट्टीमधील नागरिक प्रचंड संख्येने उपस्थित होते.
झोपडपट्टी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील जवळजवळ 84 झोपडपट्टी धारकांचा, हजारो लोकांचा या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या मुख्यालयावर मोर्चा या ठिकाणी आम्ही आणलेला आहे. या मोर्चामध्ये आमच्या या ज्या मागण्या आहेत की सर्व झोपडपट्टी वाशांच्या रहिवाशांची नावे मालमत्ता सदरी लागली पाहिजेत, 7/12 लागली पाहिजेत. केवळ 3 ते 4 झोपडपट्ट्यांच्या घरांचं मोजमाप झालेलं आहे, उर्वरित झोपडपट्टीवाशांचा अद्याप मोजमाप झालेलं नाही. महापालिका क्षेत्रातील सर्वच झोपडपट्टीवाशांचं मोजमाप करून लेआउट करून त्वरित 7/12 नावे लावावी. दुसरं एक सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की आयुक्त साहेबांना प्रचंड असा हा लोड आहे, तर झोपडपट्टी पुनर्वसन कक्ष स्वतंत्र स्थापन करून या ठिकाणी स्वतंत्र अधिकारी नेमून त्यांच्या स्टॉप द्यावा आणि संपूर्ण महापालिका क्षेत्रातल्या ज्या झोपडपट्ट्या आहे याचं मोजमाप आणि सर्वे रोजच्या रोज झाला पाहिजे. लेआउट तयार करून मालमत्ता सदरी त्वरित नावं लागली पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाची जी मागणी आहे की झोपडपट्टी वासियांना जे त्याचं घर आहे त्याचं ओळखपत्र पण त्या घर मालक म्हणून त्याचं मिळालं पाहिजे. अशा आम्ही मागण्याकरता या ठिकाणी मोर्चा घेऊन आलेलो आहे. आम्ही आज हजारो लोक घेऊन मोर्चाला आलेलो आहे. या मोर्चाची आमची दखल घेऊन लवकरात लवकर जर मालमत्ता सदरे 7/12 नावे लागली नाहीत तर आम्ही प्रचंड असा मोर्चा करून बेमुदत आंदोलन करू आणि महापालिकेचं कामकाज बंद करू अशा पद्धतीचा इशारा देत आहोत.